नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलो आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव पिंपळगाव बसवंत या ठिकाणी 2400 रुपये प्रति क्विंटल आहे. तसेच नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, मुंबई असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, संगमनेर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव गेल्या काही दिवसामध्ये सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये 2500 रुपये प्रति क्विंटल मागच्या आठवड्यामध्ये बाजारभाव मिळाला आहे. तसेच राज्यात सर्व ठिकाणी जर सरासरी बाजारभाव बघितला 20 ते 25 रुपये आपल्याला बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल या महत्त्वाच्या बाजारपेठेचा समावेश होतो. नाशिकमध्ये सर्वाधिक आवक पिंपळगाव बसवंत, नाशिक, कळवण, सटाणा, मालेगाव या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. सरासरी दर या सर्व ठिकाणी 20 ते 25 रुपयाच्या घरात आपल्याला पाहायला मिळतो. चला तर सविस्तर चर्चा करूया आजचा कांदा बाजारभावाविषयी. चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत 22,000 क्विंटल आवक आलेली आहे. 600 ते 2401 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव शहरामध्ये आहे. सरासरी दर पिंपळगावमध्ये 6 ते 24 रुपये प्रति किलो. मुंबई 11,830 क्विंटल एवढी उच्चांकी आवक आलेली आहे. 800 ते 2220 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई कांदा बटाटा मार्केट, वाशी मार्केट या ठिकाणी आहे. सरासरी दर 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपयापर्यंत गेलेला आहे. यानंतर अहिल्यानगरमधली महत्त्वाची मानली जाणारी संगमनेर मार्केट 5760 क्विंटल आवक आलेली आहे. 600 ते 2230 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर अहिल्यानगर मार्केट. सरासरी दर 6 ते 22.3 रुपये. यानंतर महत्त्वाचे समजले जाणारे कळवण मार्केट 18,000 क्विंटल आवक आले, 18,704 क्विंटल आवक आले. 600 ते 2400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कळवण शहरामध्ये आहे. सरासरी दर 22, 23, 24 रुपये आपल्याला पाहायला मिळते. यानंतर पुणे 8,000 क्विंटल आवक आले, 500 ते 2050 प्रति क्विंटल पुणे शहरामध्ये बाजारभाव आहे. सरासरी दर 19, 20, 18 रुपये पुणेमध्ये बाजारभाव. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट पाहूया. कोल्हापूर 2200, अकोला 1800, छत्रपती संभाजीनगर 1600, चंद्रपूर 2000, मुंबई 2000, विटा 2100, सातारा 2000, कराड 1700, सोलापूर 2200, धुळे 1400, नागपूर 1600 रुपये प्रति क्विंटल, हिंगणा 2000, अमरावती 2200, सांगली 2200, पुणे 2000, पुणे खडकी 1600, पुणे पिंपरी 1800, पुणे मोशी 2000, कर्जत 1500, मंगळवेढा 2100, सिन्नर नायगाव 1751, बारामती जवळती 1800, शेवगाव 1900, कल्याण 1900, त्याचप्रमाणे नागपूर 1800, येवला 1600, येवला आंदरसूल 1470, नाशिक 2000 रुपये प्रति क्विंटल, नाशिक मालेगाव 1600 ते 1700 रुपये, राहुरी वांबोरी 1900 रुपये, कळवण 2400 रुपये, संगमनेर 2100 रुपये, चांदवड 2000, सटाणा 1890, पिंपळगाव बसवंत 2400 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात सरासरी कांद्याला 2000 ते 2400 रुपये सगळीकडे सर्वाधिक बाजारभाव आहे. आपणास व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला आणि व्हिडिओ कुठून बघत आहात हे पण आम्हाला सांगायला विसरू नका.